समाज मनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khatav तालुक्यातील जामगावचे सुपुत्र, राष्ट्रीय पुरोगामी संघर्ष परिषदेचे खटाव तालुकाध्यक्ष सुरेश भीमराव वायदंडे यांची राष्ट्रीय पुरोगामी संघर्ष परिषदेच्या मुंबई प्रदेशाध्यक्षपदी निवड झाली आहे. इस्लामपूर येथे संघटनेचे राष्ट्रीय संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सुभाष वायदंडे यांच्या हस्ते नियुक्तीपत्र देण्यात आलंय. यावेळी संघटनेच्या महाराष्ट्र राज्य सचिव अश्विनी नवले, वरिष्ठ कार्याध्यक्ष विकासभाऊ सरगडे, बागव पाटील, सातारा जिल्हाध्यक्ष शंकरराव चव्हाण, संजय आढागळे, हनुमंत माणी यांची प्रमुख उपस्थिती होती. यापूर्वी सुरेश वायदंडे यांनी राष्ट्रीय पुरोगामी संघर्ष परिषदेचे खटाव तालुका अध्यक्षपद, वारकरी साहित्य परिषदेचे राज्य सदस्य तर मुंबई येथे रंग कामगार संघटना मानखुर्द नाका प्रमुख म्हणून काम केलंय. त्यांच्या या निवडीबद्दल शरद पवार गट राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदे, जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष प्रदीप विधाते, खटाव तालुका आजी माजी सैनिक संघटनेचे माजी तालुकाध्यक्ष रामचंद्र शिंदे फौजी, लोणीचे युवा उद्योजक योगेशभाऊ फडतरे, माजी सरपंच चंद्रकांत शिंदे, हरिभक्त पारायण प्रकाश शिंदे मामा, महाराष्ट्र राज्य रंग कामगार चिटणीस अमित जाधव, कामगार नेते तानाजी संकपाळ, प्रकाश शिंदे, सूरज रायते, विजय सत्रे, जितेंद्र सोनवणे आदींनी अभिनंदन केलंय. येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी शरद कदम, अंकुश पांडोळे, मुंबई. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.